शेतकरी मित्रांनो, आज संपूर्ण महाराष्ट्रात शंभर टक्के प्युअर गावरान कुक्कुटपालन व्यवसायात यशाच्या उत्तुंग शिखराकडे मार्गक्रमण करत असलेले एक नाव म्हणजे nature's बेस्ट. मित्रांनो, आजच्या बदलत्या आधुनिक युगात शंभर टक्के प्युअर गावरान कोंबडीची अंडी आणि गावरान कोंबड्याचे चिकन नेचर्स बेस्टच्या माध्यमातून खास नॉनव्हेज खवय्यांसाठी विक्री केली जाते. मित्रांनो, एम बी एपर्यंतचे उच्च शिक्षण घेऊन श्री सौरभ तापकीर सर यांनी नोकरी करण्यापेक्षा स्वतः शंभर टक्के गावरान कुक्कुटपालन व्यवसायात पदार्पण केले आणि स्वतःचा नेचर्स बेस्ट हा ब्रँड तयार केला. आज संपूर्ण महाराष्ट्रात नेचर्स बेस्ट या ब्रँड नेमने अंडी आणि चिकनची विक्री केली जाते. क्वालिटी आणि गुणवत्ता यांच्यामुळे ग्राहकांचा भरघोस असा प्रतिसाद त्यांना मिळत आहे. मित्रांनो, सौरभ तापकीर सरांनी नेचर्स बेस्टच्या माध्यमातून शंभर टक्के गावरान कुक्कुटपालन व्यवसाय अगदी कमीत कमी खर्चात निसर्गाच्या सानिध्यात नैसर्गिक पद्धतीने यशस्वी करण्याचे तंत्रज्ञान विकसित केले आहे. नेचर बेस्टमध्ये ट्रेनिंग घेऊन आज महाराष्ट्रातील अनेक युवा शेतकऱ्यांनी नेचर बेस्टसोबत कॉन्ट्रॅक्ट फार्मिंगचे ॲग्रीमेंट करून शंभर टक्के गावरान कुक्कुटपालन व्यवसायात यशस्वी पदार्पण केलेले आहे. तर मग मित्रांनो, तुम्हाला सुद्धा हा शेतीपूरक व्यवसाय करायचा असेलच तेव्हा हा व्हिडिओ संपूर्ण पहा आणि आपले उत्पादन वाढवा.
मित्रांनो, सबस्क्राईब करा बळीराजा स्पेशल यूट्यूब चॅनलला आणि शेजारील बेल आयकॉन दाबून नवीन व्हिडिओ सर्वात आधी पहा.
सौरभ सर नमस्कार.
नमस्कार.
सौरभ सर, तुमच्या नेचर बेस्ट या कंपनीच्या व्यवसायाचे स्वरूप हे कसे आहे?
नेचर बेस्ट ही कंपनी आता प्युअर आणि ऑर्गॅनिक चिकन विकतो आपण. आणि विकताना माझे जे शेतकरी बांधव मी तयार केले का मला एकट्याला ते रिस्पॉन्स, आता माझ्याकडे एकट्याकडे बारा हजार पक्षी आहेत, त्याला आपण पॅरेंट ब्रीड म्हणतो. म्हणजे ज्या शेतकऱ्यांना पिल्लं लागतात ते त्याच्यासाठी आपण ते ठेवलेले आहेत. आणि सगळे शेतकरी लातूर, नांदेड ह्या साईडला सगळे शेतकरी गोळा करून आपण डेली अठरा हजार अंडी आता रोजची विकतोय. प्युअर गावरान वीस रुपये प्रति अंड्याने आपण अंडे विकतो. आणि शॉप पण आहेत आपले स्वतःचे, सतरा शॉप आहेत. त्या सतरा शॉपमध्ये आपण फक्त प्युअर गावरान कोंबडा आणि अंडी एवढंच विकतो. ग्राहकांचा पण रिस्पॉन्स एकदम चांगला आहे.
आपला हा नेचर बेस्टच्या माध्यमातून गावरान कोंबड्यांचे अंडे आणि पक्षी विकण्याचा व्यवसाय किती वर्षापासून चालू आहे आणि या व्यवसायाची तुम्हाला प्रेरणा कशा प्रकारे मिळाली?
हा व्यवसाय एक चार पाच वर्षापासून चालू आहे. आणि प्रेरणा म्हणजे मला माझं शिक्षण प-, पुण्यामध्ये B B A B B शिक्षण मी कंप्लीट केलं. आणि कंप्लीट केल्यानंतर पप्पा मला म्हणाले की आपल्याला प्युअर गावठी कोंबड्या पाळायच्या आहेत, त्यांची जात लुप्त होत चाललेली आहे. तर ते पप्पांकडूनच प्रेरणा भेटली आणि पप्पांनीच मला शिकवलं हे कसं करायचं, ते कसं करायचं, खुडूक काय असतं, पिल्लं कशी काढायची, काय कसं करायचं. आणि हे सगळं प्रेरणा भेटून मग मी हा धंदा चालू केला आणि माझ्यासोबत मला मला हे कळालं नंतर नंतर की एकटा आपण ही जी मागणी भरपूर आहे पण एकटा आपण पुरू शकत नाही. त्याच्यामुळं लोक लोकांना प्रशिक्षण देऊन, त्यांना ट्रेनिंग देऊन, त्यांच्या त्यांना मार्गदर्शन करून त्यांच्याकडे पण पक्षी वाढवले. आणि आम्ही सगळी टीम मेंबर आज आज जवळपास दीडशे शेतकरी आम्ही एकत्र येऊन नेचर बेस्ट कंपनी पूर्ण हँडल करून प्रत्येक ज्यांना ज्यांना गरज आहे प्युअर गावरान अंड्यांची चिकनची ते आता आपण सप्लाय करतोय.
सौरभ सर, आपल्या नेचर बेस्ट कंपनीच्या माध्यमातून किती समाधानी शेतकरी तुमच्या कंपनीशी कनेक्ट झालेले आहेत आणि कॉन्ट्रॅक्ट फार्मिंग केल्याच्या नंतर तुम्ही तुमच्या कंपनीतर्फे शेतकऱ्यांना कोणकोणत्या सुविधा पुरवता?
आपल्या कंपनीमध्ये समाधानी म्हणण्यापेक्षा आपण एक दीडशे लोकांची टीम आता जी झालेली आहे जवळपास एक चार पाच वर्षामध्ये, ह्याच्यामध्ये समाधानी इतके शेतकरी आहेत. कारण ह्याचं काय आहे, आपला तुम्ही बॉयलरचा धंदा करता, ते लेअरचा करता, ते आर डी पीचा डुप्लिकेटचा करता, आपलं स्वतः आपण स्वतः समाधानी नसतो. त्यांना स्वतः शेतकऱ्याला माहीत असतं की आपण डुप्लिकेट विकतोय, केमिकल खा टाकून लोकांचं जीवन कमी करतोय. त्याच्यामुळे सग गावरान जेव्हा करायचा निर्णय घेतला तेव्हा शेतकरी ऑलरेडी खुश झाला. आणि प्लस आपला पेपर रेट वगैरे ते बॉलचं प्रमाण तसलं नाही आहे. आपला कोण बाप नाही की आपल्याला कोण सांगणार की एवढ्या रेटने विका आणि तेवढ्याच रेटने विका. आपण स्वतःचा माल स्वतः तयार करतो आणि स्वतः विकतोय. त्याच्यामुळे आम्हाला कोणच असं अडवणारे आणि रेट एवढा कमी ठेवा आणि तेवढा ठेवा आपल्याला सांगणार आम्हाला कोण नाही आमच्या शेतकऱ्यांना. त्याच्यामुळे आम्हाला आमचा पूर्ण शंभर टक्के भाव भेटतो आणि स्वतःचा धंदा स्वतःच्या हातात असल्यामुळे आम्ही प्रत्येक शेतकरी आम्ही खुश आहे.
सर, कॉन्ट्रॅक्ट फार्मिंग केल्याच्या नंतर नवीन शेतकऱ्यांना आपण कोणकोणत्या सुविधा पुरवतो?
आमच्या सुविधा असं असं आपण पहिले प्रशिक्षण देतो. तर कोणताही धंदा करताना त्यातला पूर्ण ए टू झेड आपल्याला पूर्ण माहिती त्यातली माहिती पाहिजे, तर आपण त्यांना पूर्ण ए टू झेड सांगतो, काही न न लपवता. कारण तो शेतकरी उभा राहिला तर मला माझ्या कंपनीला मदत होणार आहे अंडी अजून लोकांना विकण्यासाठी. त्यामुळे आपण शेतकरी उभे करतो आणि प्लस त्यां जेवढी ते स्वतः काळजी घेत नाही तेवढ्यापेक्षा जास्त काळजी आपण घेतो. कारण की त्यांचा उत्पादन शक्ती कशी वाढवायची, त्यांना आयुर्वेदिक सगळं कसं काढा बिडा द्यायचा. कारण शेतकरी एक नवीन उमेद घेऊन आलेला असतो धंद्यामध्ये आणि त्यांना त्या लोकांना जर काही माहीत नस नसतं, त्याच्यामुळं सांगणारा व्यक्ती जर चुकीचा जर भेटला त्यांना ते मूड खराब होऊन त्यांचा तो व्यवसाय करायची एनर्जी निघून जाते. त्याच्यामुळे त्यांना आपण त्याच्या साईडवरती आपला एक माणूस कंपनीचा महिन्यातून एकदा व्हिजिट मारतो की तुझ्या शेडमध्ये काय आजार आला आहे का, कारण आजारी पडू नये म्हणून आपण काम करायचं असतं. ते लोकांना म नीट माहिती नसल्यामुळे, अनुभव नसल्यामुळे लोकांना ते माहिती नसतं. त्याच्यामुळे आपण त्याच्यावरती प्रत्येक महिन्याला एक साईड व्हिजिट मारतो, तुमचं प्रोडक्शन कसं चाललं आहे काय नाही, त्याला मदत करतो, त्याला गायडन्स करतो. त्याच्या अंडी आपण स्वतः त्याच्या शेडवरतून जाऊन उचलतो. त्याच्यामुळे शेतकऱ्यांना एवढी अडचण कशा काय भाग येत नाही.
आपल्या नेचर बेस्टचं दिवसाभराचं मॅनेजमेंट कशा प्रकारे चालतं?
मॅनेजमेंट म्हणण्यापेक्षा ती जी जात आपण निवडलेली प्युअर देशी, प्युअर गावरान आपण जे म्हणतो, आपले आजी आजोबा जे जुन्या काळी पाळायचे उकिरड्यावरती, हा पक्षी जर तुम्ही त्याचा जर अभ्यास जर केला, हा पक्षी उकिरड्यावरचा आहे. ह्याला ए सीचं शेड आणि कोबा बिबा असं पत्रे बित्रे शेड बीड याची याची काय गरज नसते. हा पक्षी झाडावर राहणारा पक्षी आहे. त्याला फक्त आपण एक त्याचा धंदा करतोय, एक व्यवसाय करतोय म्हणून त्याला आपण एक व्यावसायिक स्वरूप त्याला द्यायचं आहे. त्याच्यामुळे त्याला आपण लाकडाचं म्हणा किंवा त्याला पाऊस आणि वाऱ्यापासून त्याचं संरक्षण व्हावं असं आपण त्याला एक शेड बांधलेलं आहे, तुम्ही ते बघू शकता.
आणि त्याच्यानंतर आपण त्याला पूर्ण त्याला पाऊस असू द्या, उन्हाळा असू द्या, हिवाळा असू द्या, त्याला काही फरक पडत नाही. हा पक्षी हा रानटी पक्षी आहे, त्याच्यामुळे त्याला एक माणसाचं असं मनुष्यबळ जास्त पाहिजे किंवा हे पाहिजे तर काही नाही. त्याला थोडंसं एक त्याला एक निवारा टाईप घर करा, त्याला अंड घालण्यासाठी जागा करा आणि त्याला फक्त तुम्हाला खाद्य टाकायचं आहे. आणि खाद्य टाकताना काय त्याला असे काही विशिष्ट प्रकारची भांडी बिंडी तसलं काही नसतं. बाजरी घेतली, हातात टाकली आपल्या अंगणामध्ये, त्याचा कार्यक्रम त्याचा चालू झाला, त्याचा उकरून तो पक्षी त्याचा खाणार. आणि हा कष्टाळू पक्षी आहे, ह्याला आयतं खायची सवय नाही. हा पक्षी उकरतो, मेहनत करतो आणि मग खातो. आणि पाणी पाणी झाला पाण्याचा विषय, फक्त पाणी हे स्वच्छ पाणी ठेवावं, फक्त पाणी ठेवायचं, खायला टाकायचं आणि अंडी गोळा करायची, एवढंच याचं काम आहे. याच्यामध्ये असं नवीन काही करायची गरज नाही आहे. हा पक्षी ब फक्त स स स सकाळचं आपण शेडचं गेट खोललं की हा पक्षी बाहेर येतो, तर त्याचं काय उकरून बिकरून आळ्या बिळ्या आपल्या उकिरडे आहेत बाहेर, उकिरड्यामधलं किडे बिडे भाजीपाला आपण मा माशांचं वेस्ट टाकतो, फळं फळं वगैरे टाकतो आणि किडे वगैरे तयार करतो आपण स्वतः. परत माशांचं वेस्ट असतं, हे सगळं हॉटेल वेस्ट असतं, ते सगळं पक्षी बाहेर उकरून वगैरे शेणामध्ये शेणाचा उकिरडा केला त्याच्यामध्ये उकरून खातो. आणि आपण वावरामध्ये मेथी, शापू, पालक, धने बिने, शेवगा बिवगा, फळं फळझाडं लावलेली आहेत, ते जेवढं पिकतं त्याला कोणी तोडत नाही आमच्या वावरामध्ये. ते पिकतं, ते खाली पडतं, तिथे जाऊन कोंबडी खाती, त्यांची पिल्लं खेळतात, सावलीमध्ये राहतात. नैसर्गिक वातावरण करून त्यांना आपण ठेवलेलं आहे. ते स्वतःचं काम सगळं स्वतःच करते. त्याच्यामुळे त्याच्यामध्ये काय असं मेहनत त्याचं काम काहीच नाही आहे. फक्त खायला स्वच्छ टाकणे, स्वच्छ पाणी ठेवणे, त्यांची निगा व्यवस्थित ठेवणे, स्वच्छता ठेवणे आणि अंडी गोळा करणे, एवढंच काम आहे. बाकीचं असं काय मोठं काम काही नाही आहे.
सौरभ सर, आता जर पाहिलं तर वर्षभरामध्ये तीन ऋतू, या तीनही ऋतूमध्ये हवामानात भयंकर बदल होत असतात, तर या तीनही ऋतूमध्ये पक्ष्यांची काळजी कशा प्रकारे घ्यावी लागते?
हवामानाचा तुम्ही चांगला प्रश्न विचारला, कारण माणूस असू या जनावर असू, तुम्ही बघता आजारी पडायचं प्रमाण जेव्हा वातावरण उन्हाळ्यापासून हिवाळ्यात जातं, हिवाळ्यापासून पावसाळ्यात जातं, असं ऋतुमान जेव्हा चेंज होतं तेव्हाच पक्षी आणि माणसं पण आजारी तेव्हाच पडतात. त्यावेळेसच ती थोडी थोडी आपली छोटी छोटी काळजी असते, जी आपण मा स्वतः माणसाची काळजी घेतो तीच काळजी त्यांची घ्यायची. उदाहरणार्थ समजा आता पावसाळा चालू तुम्ही बघू शकता, तर पावसाळ्यामध्ये आपण पक्षाला सकाळ सकाळी सातला बाहेर सोडलं आणि त्यांना थंड पाणी, घाणेरडं पाणी जर पाजलं त्यांना सर्दी होणार आणि पक्षी थंडी होऊन आजारी पडणार. तर त्याचप्रमाणे माझं थोडक्यात नियोजन आहे ना की पावसाळ्यामध्ये आपण पक्षी थोडासा उशिरा सोडतो आणि सकाळ सकाळी त्यांना कोमट पाणी पाजतो आणि त्या पाण्यामध्ये हळद, अद्रक लसूणची पेस्ट आणि खाडा मसाला आपण बिर्याणी बिर्याणीमध्ये जो वापरतो खाडा मसाला, त्याचा काढा करून आपण त्यांना पाजतो. त्याच्यामुळं पक्षी निरोगी राहतो आणि पावसात जास्त त्यांना पावसात फक्त जास्त भिजून द्यायचं नाही, एवढीच काळजी आपण त्यांना घेतो. त्याच्यानंतर हिवाळ्यामध्ये थंडी असते, थंडीमध्ये त्यांना गूळ चारतो आपण, उष्ण असतो गूळ म्हणून गूळ गूळ चारतो. आता उन्हाळ्यामध्ये गरम होतं त्याच्यामुळे आपण त्यांना दही, ताक आणि चिंचेचं पाणी पाजतो. अशा आयुर्वेदिक सगळं काळजी आपण घेतो त्याच्या.
गावरान अ, कोंबडी पालन करण्यासाठी तुमच्यासारखंच नेचर बेस्टच्या माध्यमातून त्यांना जर कोंबडी पालन करायचं असेल तर तुम्ही शेतकऱ्यांना काय काय सुविधा पुरवू शकता?
आपण शेतकऱ्यांना सगळ्यात पहिली गोष्ट गावरान न म्हणता तर सगळ्यात विषय पहिला हा आहे की आपण प्युअर गावरान करायचं. प्युअर गावरान करून लोकांना आपल्याला चांगलं खायला घालायचं, हे सगळ्यात मेन उद्दिष्ट आहे. त्याच्यामधून शेतकऱ्यांना अडचण लागते की प्युअर गावरान कोंबड्या भेटत नाही, प्लस प्युअर पक्षी. आता लोक काय करतात, यूट्यूबच्या माध्यमातून, फेसबुकच्या माध्यमातून लोकांना म्हणजे फोन करून मा मागवतात, पण त्यांना लोकांची फसवणूक होऊन लोकांना आर आर डी पी ते डुप्लिकेट सगळं भेटतं. आपण तसं न करता आपण त्यांना प्युअर गावरान पिल्लं पुरू, मोठ्या कोंबड्या तुम्हाला पाहिजे असेल तर मोठ्या कोंबड्या पुरू. आणि पिल्लं काढताना जे आपण करतो, मी तुम्हाला कशी सांगितलं की आपण गावरान गाई कशी त्याला वासराला चीक पाजते, त्याच्या त्या चिकावरती गावरान त्या गावरान वासराचं आयुष्य अवलंबून असतं. तसं आपल्या गावरान कोंबडी का दूध किंवा बाकीचं काय नाही, तर तशी त्या आपल्या आईची त्या पिल्लाला ऊब जी भेटते, ऊब, ती ऊब महत्त्वाची आहे. त्याच्यामुळे आपण पिल्लं खुडूक पद्धतीने पिल्लं काढून त्यांना ऊब देऊन शेतकऱ्यांना आपण पिल्लं देतो, कारण ते कणखर पिल्लं बांधतात आणि पिल्लं देऊन आपला संबंध तिथं संपत नाही. तिथं त्याच्यानंतर त्याला मॅनेजमेंट कसं करायचं, त्याची देखभाल कशी करायची, आमचा एक फार्मर त्याच्यावरती व्हिजिट मारून त्याचं आरोग्य कसं निरोगी राहता येईल ते आपण त्याचं बघतो. आणि राहिला विषय मार्केटिंगचा, तर मार्केटिंग आपलीच कंपनी माल घेते, त्याच्यामुळे शेतकऱ्याला काय अडचण अशी काहीच नाही आहे. आणि त्याला जर चांगला त्याच्या पद्ध बाजारभावामध्ये त्याचा त्याला जर चांगला बाजार जर भेटत असेल त्यांनी त्याचा माल स्वतः पण विकू शकतो, त्याच्यामध्ये पण आपण विकण्यासाठी त्याला आपण मदत करू.
सौरभ सर, या व्यवसायाची सुरुवात करायची असेल तर किती पक्षापासून या व्यवसायाची सुरुवात करायला हवी?
दादा, गावरान पक्षी जो हा आहे, हा पक्षी घरगुती आपण बघत आलेलो आहे की जुन्या काळी आपल्या आजी आजोबा दहा पन्नास पक्षी दहा पन्नास पक्षी पाळत आलेले आहे, पण त्यातून व्यवसाय म्हणजे आपला तसा काही होत नाही. त्याच्यामुळं आपण जेवढं आपल्याला झेपतंय तेवढं जास्तीत जास्त पक्षी पाळायचा प्रयत्न करावा, कारण जेवढं जास्त जेवढं जास्त पक्षी तेवढं जास्त उत्पन्न हे तर कॉमन सेन्सची गोष्ट आहे. तर तेवढं जेवढं जास्त पक्षी पाळावे तेवढं जास्त पक्षीतून आपलं उत्पन्न भेटेल. आणि राहिला पक्षी दहा वीस पक्ष्यांचा पाळायचा, हा पक्षी पाळायचा धंदा आपल्या आजी आजोबांनी केलेला आहे, त्याला फक्त आपण एक मोठ्या प्रमाणात आपण एक व्यावसायिक स्वरूप देऊन आपल्याला सगळ्यांना आपल्याला एकत्र येऊन सगळ्यांचा एकत्र विचार करून आपल्याला हा व्यवसाय करायचा आहे. त्याच्यात जेवढं जास्त पक्षी पाळेल तेवढं जास्त उत्पन्न आपल्याला शंभर टक्के त्याच्यातून भेटणार.
नेचर बेस्टच्या माध्यमातून आज तुमच्याशी अनेक शेतकरी कनेक्ट झालेले आहेत आणि त्यांच्या फार्ममधून तयार होणारं जे अंडी उत्पादन आहे किंवा चिकनचं उत्पादन आहे तर याची विक्री आपण कशा प्रकारे करतो?
दादा, मला मागणी म्हणजे जेव्हा आपण पहिलं मी दुकान टाकलं, दोन आल्यानंतर मला मागणी भरपूर आली. मागणी भरपूर आली, मला एवढं कळालं की आपण स्वतः एकटा हे मागणी पुरू शकत नाही. त्याच्यामुळे मी शेतकऱ्यांना पिल्लं काढून पिल्लं त्यांना शेतकऱ्यांना दिली. पि पिल्लं दिल्यानंतर आपण त्यांना संगोपन कसं करायचं ते शिकवलं. संगोपन केल्यानंतर आपण त्याच्या शेडवरती जाऊन आपण अंडी कलेक्शन करतो आणि अंडी कलेक्शन केल्यानंतर आपण स्वतःच्या ब्रँडिंगच्या आपलं नेचर बेस्टचं जे आहे त्याच्यामध्ये ब्रँडिंगमध्ये आपण त्या बॉक्समध्ये पॅकिंग करतो आणि पॅकिंग केल्यानंतर आपल्या स्वतःच्या दुकानामध्ये तर विकतोच, पण बरेच बरेच मॉल्स मी टाईप केलेले आहे, त्या मॉलमध्ये विकतो. मुंबई पुण्याच्या मार्केटला आपले अंडे जातात.
तुमचं एम बी एपर्यंत उच्च शिक्षण पूर्ण झालं, त्याच्यानंतर तुम्हाला चांगल्या पगाराची नोकरी मिळाली असती, परंतु ती नोकरी न करता वडिलांच्या प्रेरणेने तुम्ही नेचर्स बेस्ट या कंपनीची स्थापना करून चांगल्या प्रकारे यश संपादन केलेलं आहे. तर हेच यश आमच्या इतर शेतकरी मित्रांनी संपादन करावं यासाठी तुम्ही त्यांना काय सांगाल?
आता नोकरी आणि व्यवसाय ह्याच्यावरती बऱ्याच वक्त्यांनी पण बोललं आहे, कारण त्याला नोकरी आणि व्यवसाय ह्याच्यामध्ये जास्त सांगण्यात म-, काही मजा नाही, कारण नोकरी ती नोकरी, व्यवसाय तो व्यवसाय. आज माझा सगळ्यात छोट्यातला छोटा शेतकरी पण मोठ्याच्या मोठ्या नोकरीवाल्याला उरून पुरून असं झालेलं आहे आणि न कष्ट करता. आणि माझ्या व्यवसायवाल्याचे माझ्या व्यवसायाचे करता नेचर बेस्टले मेंबर, आम्ही निवांत झाडाखाली बसून गाईच्या सानिध्यात कुत्र्यासंग खेळत बागडत आमचा धंदा चालू आहे. आम्हाला कोण बॉस नाही, कोण बॉलबॉय नाही, कोण काय काय नाही. आम्ही आमच्या नातेवाईकांचे बड्डे कार्यक्रम जोरात करतो <laughs> आणि व्यवसाय पण जोरात चालू आहे. त्याच्यामुळं आम्हाला कोण असं बांधील नाही, काय नाही. आणि झाला एम बी एमध्ये करून करून मी किती काय केलं असतं. आणि जो आज समाजात जी इज्जत भेटती, जे आज गावरान कोंबडीमुळे माझी ओळख आहे, ती किती एम बी ए दुसऱ्याच्या हाताखाली किती करून ते भेटलं नसतं. आणि जे ह्याच्यामध्ये जे वातावरणात जी मजा आहे आणि आपण मातीशी स-, जोडून राहतो, आपल्याला चालतं थोडीशी माती लागू तो आनंद आहे, तो आनंद जॉबमध्ये आणि ए सी खाली बसून त्यात मजा नाही.
सौरभ सर, आज नेचर बेस्टच्या माध्यमातून तुमच्याशी संपूर्ण महाराष्ट्रातीलच नव्हे तर भारतातील अनेक शेतकरी जॉईन झालेले आहेत, तर तुमच्या नेचर बेस्टचं भविष्यातील व्हिजन काय आहे?
आता माझं भविष्य जर म्हणजे असं माझं म्हणजे माझी खूप इच्छा आहे प-, पहिल्यापासून की जी आपली गावठी कोंबडी जी आपली आजी आजोबा पाळायचे त्या कोंबडीचं पहिलं मेन गोष्ट जतन व्हावी. आणि कोणत्याही शेतकरी नुसता मनात जरी विचार जरी केला की आपली गावरान कोंबडी पाळायची, तेवढा त्याच्यातच मला भरपूर आनंद होतो. आणि अ, पैसे पण भरपूर याच्यामध्ये भेटतात, कारण ही काळाची गरज आहे आता. आता तुम्ही कोरोनासारखी लाट तुम्ही बघितली, आपलं शरीर किती वीक आहे हे आपल्या कोरोनाने दाखवून दिलं. आणि हे वीक कशामुळे होतं आहे, आपण नॅचरल काय व्यवस्थित खात नाही, ऑर्गॅनिक व्यवस्थित खात नाही आणि ओरिजिनल खात नाही. आणि आपल्या कोंबडीमध्ये सगळं आहे ना, ती उकड्यावरची आहे प्लस ओरिजिनल आहे. आपल्या गावरान कोंबडीपासून दुसऱ्या जाती लोकांनी बनवल्या आणि ते जाती बनवून त्यांनी क्वांटिटीवरती अभ्यास केला. आपल्याला क्वांटिटी नको, आपल्याला क्वालिटी पाहिजे. आणि ही क्वालिटी आपल्या भारतातल्या प्रत्येक नागरिकाला भेटावी आणि प्रत्येकाचं आपल्या अंड्यामुळं त्याचं शरीर चांगलं व्हावं. आणि कोणत्या पण आई आणि कोणत्या पण बापाला आपल्याला वाटतं नैसर् नैसर्गिक अंडे आपल्या पोराला कधी भेटतील, आपण कधी त्यांना चालू. कारण तुम्ही बघू शकता, आपण कधी पण आपल्या पाहुण्यांकडे जर खेडेगाव जर गेलो, आवडीने आपण त्यांच्या घरातून गावरान अंडी आहेत का ती मागून आपण घेऊन येतो. आणि ती ही शहरात आलेल्या लोकांना ती शहरात अंडी भेटत नाही, आणि पण इच्छा प्रत्येकाला असते. त्याच्यामुळं मला प्रत्येकाच्या घरोघरी आपली गावरान अंडी पोचायची ड्रीम आहे. आणि आपल्या भारतातच नाही तर बाहेरच्या देशामध्ये पण आपल्या महाराष्ट्राची जी गावरान कोंबडी आहे हिची अंडी बाहेर भारताच्या बाहेर पण आपली अंडी जावं, हे माझा त्याच्यावरती अभ्यास आणि आपलं काम चालू आहे त्याच्यावरती.
आय बटनवर क्लिक करून आधुनिक शेती व शेतीपूरक व्यवसाय यांचे नवनवीन व्हिडिओ पाहू शकता.
बळीराजा स्पेशल रिपोर्टमध्ये राहिलेली माहिती व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये व बळीराजा स्पेशलच्या फेसबुक पेजवरती वेळोवेळी तुम्हाला पाहायला मिळेल.
आधुनिक शेती, शेतीपूरक व्यवसाय, नवीन तंत्रज्ञान, शेतकऱ्यांच्या यशोगाथा, फुलशेती, फळशेती, वनशेती, भाजीपाला पिके, वेलवर्गीय पिके, तरकारी पिके, दूध व्यवसाय, प्रक्रिया उद्योग, खते, औषधे, बी बियाणे, कृषी क्षेत्रातील तज्ज्ञांचे मार्गदर्शन असे दर्जेदार व माहितीने परिपूर्ण असलेले नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या बळीराजा स्पेशल यूट्यूब चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉन नोटिफिकेशन चालू करा. धन्यवाद शेतकरी मित्रांनो, धन्यवाद.